मुख्यमंत्र्यांनी खोटारडेपणा बंद करावा असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलंय. महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना आळा बसावा यासाठी महिला पथकांनी समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केला असं वक्तव्य रवींद्र चव्हाण यांनी केलं. धुळ्यातील कान नदीत 4 जण वाहून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली असून सुदैवाने 3 जणांना वाचवण्यात यश आले असून एक महिला अद्याप बेपत्ता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा अपमान हा महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही असं वक्तव्य प्रणिती शिंदे यांनी केलंय. कर्जत येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निष्ठेची दहीहंडीचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनेमुळे शिवसेना ठाकरे गटाने महायुती सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन केलंय. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि नवयुग मित्र मंडळ आयोजित दहीहंडी उत्सवाला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिली आहे. शिरोळ विधानसभा जागा आम्ही नेहमीप्रमाणे लढवणारच असा दावा राजू शेट्टी यांनी केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणे हे चुकीचं आहे, संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी केली आहे. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडल्यामुळे चंद्रपूरमध्ये काँग्रेसतर्फे सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. मी लढावं हा कार्यकर्त्यांचा जनतेचा आवाज आहे आणि तो आवाज आमच्या नेत्यांपर्यंत पोहोचलेला आहे असं वक्तव्य हर्षवर्धन पाटील यांनी केलंय. मुंबईमध्ये गोविंदा पथकाने थर रचून अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा, नराधमाला कधी जाळायचा अशा आशयाचे फलक घेऊन सरकारचा निषेध केलाय, त्यांना सवाल केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना घडल्यानंतर राजकारण पेटलं असून या घटनेबाबत सरकारला जबाबदार धरत मुकुंदवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलंय. डोंबिवलीत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या दहीहंडी उत्सवाला अलोट गर्दी पाहायला मिळाली. जालन्यात अतिक्रमणावर उभारलेल्या 2 मजली इमारती महानगरपालिकेने पाडल्या असून दरम्यान नागरिकांनी कुठेही अतिक्रमण करून अशा पद्धतीने बांधकाम करू नये असे निर्देश पालिका कर्मचाऱ्यांकडून देण्यात आलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला याविषयी चौकशी केल्याशिवाय कोणत्याही निकषावर पोहोचणे अयोग्य आहे असं वक्तव्य राहुल नार्वेकर यांनी केलंय. दादर येथे उत्सव संस्कृतीचा सोहळा परंपरेचा अशा दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. तर या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, प्रवीण दरेकर अशा अनेक हस्तींनी उपस्थिती दाखवली. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर रामगिरी महाराज यांना पाठीशी घालणारे असा आरोप करत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट माजी खासदार राजन विचारे यांच्या आयोजित महागोविंदा उत्सवामध्ये दे धक्का गोविंदा पथक दहिसर पूर्व येथील महिलांनी 5 थर लावत यशस्वी अशी सलामी दिली आहे. RTE मधून विद्यार्थ्यांना ॲडमिशन देत नसल्यामुळे इम्तियाज जलील यांनी शाळा प्रशासनाला चांगलेच सुनावले. वाटद खंडाळा येथील दहीहंडी उत्सवाला मंत्री उदय सामंत यांची उपस्थिती असलेली पाहायला मिळाली. विरोधकांनी कितीही आरोप केले, कितीही गाणी गायली तरी महायुती विधानसभेचे भांडे फोडणारच असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे डॉन गाण्यावर थिरकत दहीहंडी उत्सवात सहभागी झाल्याचं पाहायला मिळाले. तर ठाण्यात राजा गोविंदा पथकाने टेंभी नाक्यावरील दहीहंडीत 9 थर लावलेत.